आणि ज्याची नोंद मिळाली नाही, ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्याच प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे. त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना म्हणजे राजपत्र किंवा अध्यादेश येणार आहे, अध्यादेश आपल्यासाठी महत्वाचा. या चोपन्न लाख नोंदी प्लस त्या चोपन्न लाख बांधवांच्या परिवारात ज्या नोंदी दिल्या नोंदी दिल्यात हा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे सगळे सोयरे यांना जर द्यायचं असेल, कारण त्यांच्याकडे नोंद नाहीये, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे नोंद नाहीये, मग त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे. त्यासाठी आपण त्यांना अशी मागणी केली, शंभर टक्के आरक्षण ते मिळेपर्यंत मराठा समाजाला शिक्षणातल्या सगळ्या क्षेत्रातलं शंभर टक्के मोफत शिक्षण.